नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
तर अहिल्यादेवी किर्लोस्करने घेतला आता सगळ्यात कठोर निर्णय. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आता अहिल्यादेवी किर्लोस्करला समजलेलं असतं की त्या प्रीवेडिंग शूटमध्ये आदित्य स्वतः मॉडेलमधून बसलेला असतो. त्यावेळेस मात्र आदित्यला अवॉर्ड देताना अहिल्यादेवी किर्लोस्करला खूप राग आलेला असतो, पण अहिल्यादेवी त्या ठिकाणी काही देखील बोलत नाही. परंतु आदित्य आणि पारू दोघेजण देखील खूप घाबरून गेलेले असतात. तर त्यावेळेस मात्र श्रीकांत तरी देखील तोंडावरती खोटी स्माईल घेत म्हणतो आदित्यला कॉंग्रॅच्युलेशन आदित्य आणि पारू. आणि दोघेजण देखील ज्यावेळेस खाली जातात त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर आतमधून पूर्णपणे तुटून गेलेली असते. तिला काही देखील बोलावं काहीच कळत नसतं. त्याच्यामुळे अहिल्यादेवी ठरवते की आता आपण घरी गेल्याच्या नंतर आदित्यला याविषयी चांगलंच बोललं पाहिजे. तर इकडे आदित्यला खूप वाईट वाटत असतं. आदित्यला वाटत असतं की मी किती प्रयत्न केले आईला हे सगळं खरं सत्य सांगायचं, पण एकदा देखील मी सक्सेस ठरलो नाही, कारण की काही ना काही अडथळे मध्ये आले, त्याच्यामुळे मी आईला सत्य सांगूच शकलो नाही. त्याच्यामुळे आदित्यला खूप वाईट वाटत असतं. तर इकडे पारू आदित्यची समजूत काढत असते की आदित्य सर काय होणार नाही, माझ्या देवी आई समजून घेतील सगळं. तर इकडे अहिल्यादेवी किर्लोस्कर घरी पोहोचल्याच्या नंतर खूप भयानक तापलेले असते. तर इकडे दिशा आणि दामिनी म्हणतात की आता खरी मज्जा येणार, कारण की ह्या दिशाने ठरवलेलं असतं की पूर्णपणे किर्लोस्कर फॅमिलीला तिच्या दबावाखाली आणून ठेवायचं. आता त्यांचा मोठा मुलगा ह्या अडचणीमध्ये सापडताना घावलेला आहे, त्याच्यामुळे आता किर्लोस्कर फॅमिली पूर्णपणे दबून जाईल आणि अहिल्यादेवीचा तिच्या मुलांवरचा कायमचा विश्वास ओढून जाईल. त्याच्यानंतर ह्या दिशाकडे ती मदत मागण्यासाठी येईल, त्यावेळेस मात्र मी तिला माझी लायकी दाखवते आणि तिला देखील माझ्या पायापाशी घेऊन येते. हा सगळा ह्या दिशाचा प्लॅनिंग असतो. तर इकडे आता पारू आदित्य सरांना समजावून घेत असते आणि म्हणत असते की आपण बोलू. तर त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर आदित्यला म्हणते की मला आजपर्यंत कधी देखील तुझ्यावरती संशय आला नाही, पण तू एवढं मोठं ह्याच्यातून आम्हाला फसवलं हे सगळं कळताना आम्हाला खूप वाईट वाटतंय. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करच्या आदित्य चक्क पाया देखील पडायला तयार होतो, परंतु देखील अहिल्यादेवी किर्लोस्कर ऐकून घ्यायला काहीच तयार नसते. तर इकडे सगळे प्रीतम हे सगळे अहिल्यादेवीला सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अहिल्यादेवी कोणाचं देखील ऐकून घेत नसते. तर इकडे ही दिशा आणि दामिनी मध्येच बोलते आणि दामिनी म्हणते की किर्लोस्कर कुटुंबाची सगळी इज्जत आदित्यने घालवली, त्या एका मोलकरणीसोबत आदित्यने प्रिवेडिंग शूटमध्ये उभा राहिला, हे सगळ्यांसमोर आपला सगळ्यात मोठा डाऊनफॉल आहे. त्यावेळेस मात्र दिशा आणि दामिनी मिळून आता आदित्यविरुद्ध काही देखील अहिल्यादेवीसमोर बोलत असतात. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवीचं हे सगळं ऐकून खूप राग येत असतो. तर मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्कर चक्क आता दिशा आणि दामिनीचं तर सोडा, पण आदित्यविरुद्ध खूप कठोर निर्णय घेणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, अहिल्यादेवी किर्लोस्कर आदित्यला कोणती शिक्षा करेल हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पण मित्रांनो, अहिल्यादेवी खूप चांगल्या मनाची देखील आहे, त्याच्यामुळे अहिल्यादेवी आदित्य आणि पारूला माफ करेल का हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.